श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराजांनी ज्या ठिकाणी बारा वर्ष एका बेटावर राहून तपश्चर्या केली ते बेट म्हणजे कुरवपूर आहे आणि हे कर्नाटकमध्ये आहे. इथे जाण्यासाठी आपल्याला विजापूरहून आपल्या रस्ता आहे आणि विजापूरहून आपण पंचपहाड येथे जातो आणि तिथून मग आपण वल्लभपूर आहे, तिथे श्रीपाद छाया आश्रम आहे, तिथे आम्ही उतरलो होतो. तिथे वल्लभपूर येथे गेल्यानंतर नदीच्या तीरावर आपल्याला मशीनची बोट मिळते आणि या मशीनच्या बोटीतून आपण पलीकडे श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी कुरवपूर येथे जातो. पलीकडे उतरल्यानंतर मोठा गोपूर आहे, म्हणजे प्रवेशद्वार खूप मोठा आहे आणि हे बेट संपूर्ण चारी बाजूनी पाण्यानं वेढलेलं आहे. कृष्णा नदीचे पात्र बरेचसे मोठे आहे, त्यामुळे बोटीतून जा जाताना एक प्रकारचा वेगळाच आनंद आपण अनुभवतो. पलीकडच्या तीरावर उतरल्यानंतर थोडंसं चालावं लागतं. थोडा चढ चढून गेल्यानंतर आपल्याला काही पायऱ्या मिळतात. त्या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला समोर श्रीपाद श्रीवल्लभ यांचे कुरवपूर येथील मंदिराचे प्रवेशद्वार दिसते आणि हे प्रवेशद्वार गोपुरास गोपूर पद्धतीचे बांधलेले आहे आणि क जसे साऊथ इंडियामध्ये जशी प्रवेशद्वार असतात तसेच हे प्रवेशद्वार आहे.
आता आपण प्रवेशद्वाराजवळ पोचलेलो आहोत. या प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर विस्तीर्ण असा मंडप आहे आणि मधोमध औदुंबराचे झाड आहे आणि त्याच्या पलीकडे श्रीकृष्ण श्री श्रीपाद श्री वल्लभ महाराज यांच्या पादुका आहेत. या शिलेवर श्रीपाद श्रीवल्लभ यांनी बारा वर्ष तपश्चर्या केली आणि कुरवपूर हे बेट असून चारी बाजूनी कृष्णा नदीचे पाणी असल्यामुळे पूर्वी इथे येण्याचे फार कठीण होते, पण आता इथे म यांत्रिकी बोटे सुरू झालेली आहेत. पूर्वी छोट्याशा बुट्टीच्या आकाराच्या बोटीतून सात प्रवाह पार करून कृष्णा नदीतून इथे यावं लागायचं. इथे अजिबात मनुष्यवस्ती नव्हती, फक्त एक मंदिर आणि एका पुजाऱ्यांचे घर एवढंच होतं.
झालं तुमचं दर्शन?
पण आता इथं बरंचसं बांधकाम केलेलं आहे. इथे भक्त निवास देखील बांधलेला आहे आणि अगदी सुसज्ज असं इथलं हे आता मंदिर श्रीपाद श्री वल्लभांचे कुरवपूर येथील मंदिर पुराण काळापासून फार प्रसिद्ध आहे.
तिकडचंही बघून आला काय? तिकडे मोठा हॉल आहे.
तर हे मंदिर आता असे दिसते. हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे. आपण आता पाहत आहात हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे आणि प्रदक्षिणा घालून गेल्यानंतर समोर एक औदुंबराचं झाड लागतं, त्याला देखील लोक प्रदक्षिणा घालतात आणि एक पार बांधलेला आहे. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे इथलं. हे पाहून आपण श्रीपाद श्री वल्लभांचं दर्शन, पादुकांचं दर्शन घ्यायचं. तिथे आपल्याला पुजारी प्रसाद देतात आणि तो प्रसाद घेऊन आपण मंदिराच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडतो.
अहो जेवढे शक्य असतील तेवढे इथं उभा राहा की काढतो ग्रुपचा.
इथे आपल्याला गाभाऱ्यात जा जायचं असेल तर पॅन्ट किंवा शर्ट घालून जाता येत नाही.
काय हो, ग्रुपचा काढतो ग्रुप. आणि मग तिकडं आपण हे बघायला जायचं आहे गुहा.
त्यासाठी तिथे सोवळी किंवा धोतर ठेवलेलं असतं, तर ते धोतर गुंडाळून आपल्याला आत गाभाऱ्यामध्ये जावं लागतं.
ज्यांना अभिषेकाची पावती करायची त्यांनी पावती करा.
त्यामुळे इथे येणारे बरेचसे भक्त येताना सोवळं घेऊन येतात. प्रवेशद्वारातून बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला श्री टेंबेस्वामी यांची गुहा आहे. तिथे टेंबेस्वामींनी त्या गुहेमध्ये तप केलेले होते आणि तिथे एक हजारो वर्षापूर्वीचे वडाचे झाड आहे. त्याच्या पारंब्या इतक्या झालेल्या आहेत की त्या पारंब्या जमिनीमध्ये रुतून एक मोठा वृक्ष तयार झालेला आहे आणि तो वृक्ष प्रचंड असा वृक्ष आहे आणि आजूबाजूने त्याच्या संपूर्ण पायऱ्या आहेत. त्या पारावर देखील श्री नरसिंह सरस्वती महाराजांचे छोटेसे मंदिर आहे. ते त्याचे दर्शन घेऊन आपण पुढे श्री टेंबेस्वामी महाराजांनी जी गुहा ज्या गुहेमध्ये बसून तपश्चर्या केली ती गुहा देखील आपल्याला पाहायला मिळते. पण आता इथे काही कारणास्तव त्याचे दुरुस्तीचे काम सुरू आहे, त्यामुळे ती गुहा बंद असते.
चला इकडं.
आणि असं करून आपण दर्शन घेऊन पुन्हा पायऱ्या उतरून नदीच्या तीरावर येतो आणि बोटीने आपण पलीकडे येतो.
इकडं चला इकडं. ती गेली बघा बोट गेली.
पुन्हा बोटिंग करून आपण वल्लभपूर येथे येतो आणि वल्लभपूर येथे आल्यानंतर पायऱ्या चढून आल्यावर आपल्याला तिथे वल्लभबाबांचा आश्रम आहे. हा आश्रम देखील पंढरपूर येथील वल्लभबाबांनी बांधलेला आहे. तर हा आश्रम अतिशय सुंदर असा, तिथे खूप छान छान अशा मूर्ती असून दत्ताचं मंदिर आहे. इथे देखील श्रीपाद श्री वल्लभ कुरवपुरात जाण्या कुरवपुरात जाण्यापूर्वी त्यांनी ते इथे विश्रांतीसाठी थांबले होते असे सांगतात. तुम्हाला वेळ असला तर हे मंदिर बघा, इथं फार मूर्ती फार छान सगळ्या, म्हणजे सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत. हा वल्लभपूर येथील वल्लभबाबांचा आश्रम आहे. या आश्रमामध्ये देखील राहण्याची व्यवस्था आहे. भक्तांना राहायचं असेल तर इथं देखील आधी आपण कळवलं तर इथे राहायची सोय होऊ शकते. तसे इथे रोज सकाळी व संध्याकाळी महाप्रसाद असतो आणि इथे दत्ताचे मंदिर आहे, त्यामध्ये विविध देवांच्या मूर्ती आहेत. तसे इथे एक स्वामी बसलेले असतात, त्यांचं दर्शन घेतल्यानंतर ते आपल्याला आशीर्वाद देतात. आणि हा वल्लभबाबांचा मठ पाहून, आश्रम पाहून आपण नंतर आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करतो. इथून आपल्याला मेहबूबनगरला जाऊन नंतर पुढे रायचूरला जाता येते.
असं हे कुरवपूर येथील श्रीपाद श्रीवल्लभांचे पादुका मंदिर खूप प्रसिद्ध आहे. इथे आपल्याला आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं आणि इथे अभिषेक कधी देखील करायचा असेल तर सकाळी आपण लवकर आल्यावर साडेसातला अभिषेक सुरू होतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा. वल्लभपुरातून निघाल्यानंतर पुढे गेल्यानंतर श्रीपाद छाया आश्रम आहे. हा पुणे येथील वासुदेवान आश्रमाच्या ट्रस्टने बांधलेला आहे आणि हा आश्रम देखील अतिशय सुंदर आहे. इथे देखील राहण्याची व्यवस्था आहे. आम्ही आपणास या श्रीपाद छाया आश्रमाची माहिती वेगळ्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. आपल्याला हा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.